बघा, वस्तूच्या किंमती पहिल्या वर्षी 20% वाढल्या व दुसऱ्याही वर्षी 20% वाढल्या, तर एकूण किमती किती टक्क्यांनी वाढल्यात असा प्रश्न स्पर्धा परीक्षेतील संपूर्ण घटकाची इत्थंभूत तयारी करायची असेल लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. अवश्य चॅनलला भेट द्या. तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या हितासाठी सांगतोय. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप म्हणजे गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या हेतून त्यांच्या सरावासाठी ग्रुप आहे. ग्रुपमध्ये शक्य झालं सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ 4-2 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. वस्तूची मूळ किंमत प्रश्न सोडवत असताना इथं लेकरांनो वस्तूची काय तर मूळ किंमत 100 रुपये आहे होती गृहीत धरायचं. गणित म्हणते वस्तूच्या किमती पहिल्या वर्षी 20% वाढल्या, दुसऱ्याही वर्षी 20% वाढल्या, तर एकूण किमती किती टक्क्यांनी वाढल्या असा प्रश्न. वस्तूची मूळ किंमत 100 गृहीत धरायची, 100 इथं मांडायचे. पहिल्या वर्षी वस्तूच्या किमतीमध्ये झालेली वाढ 20% म्हणजे 100वर 20% वाढ, 100चे 20% 20 म्हणजे 100चे 120 रुपये होणार 20% वाढीप्रमाणे. पहिल्या वर्षी झालेली ही वाढ पहिल्या वर्षाची, तर गुणीला दुसऱ्याही वर्षी 20%नंच किमती वाढल्या म्हणून दुसऱ्या वर्षीची वाढ सुद्धा ही अशा पद्धतीची मांडून झाली. इथं 100ला 100 खलास होतील, या 2 शून्यासाठी हे 2 शून्य खलास होतील, म्हणजे उरलं काय तर 12 गुणीला 12 अर्थात 12चा वर्ग 144. ही नवीन त्या वस्तूची किंमत असेल, ही असेल नवीन किंमत. सदरहू 2 वर्षाच्या वाढीनंतर सदरहू वस्तूची नवीन किंमत 144. एकूण किमती किती टक्क्यांनी वाढल्या? तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं टाकत असताना करायचं काय, तर नवीन त्या वस्तूची किंमत वजा मूळ किंमत 100 रुपये गृहीत धरलेली ही जर वजाबाकी करू गेले तर 44 टक्क्यांनी वाढल्या हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीपोटी वाघसरांना माऊली राबवून घेतात. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके. शेकडेवारी किंवा किंमतीमध्ये झालेली वाढ किंवा घट ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.